नमस्कार छत्रपती संभाजीनगरकर. जागतिक आरोग्य दिन तसेच जागतिक होमिओपॅथी दिनानिमित्त आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये run and walk for homeopathy मॅरेथॉनचे आयोजन केले आहे. सायकलिस्ट फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर, आरोग्य असोसिएशन तसेच समस्त होमिओपॅथी डॉक्टर्स, सिद्धिविनायक हॉस्पिटल आणि दिगंबर हॉस्पिटल यांच्या सहयोगाने तुम्हाला run and walk for homeopathy या मॅरेथॉनसाठी आमंत्रित करण्यात आले आहे. आपण सर्वांनी येत्या दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या जागतिक होमिओपॅथी दिनानिमित्त येणाऱ्या सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच ते आठ वाजे दरम्यान होणाऱ्या run and walk for homeopathy कार्यक्रमात सहभागी व्हावे. मित्रांनो, या आयोजनामागे होमिओपॅथीचा प्रसार आणि प्रचार व्हावा हा एकमेव उद्देश आहे. त्याचबद्दल लोकांमध्ये होमिओपॅथीबद्दल जनजागृती निर्माण करावी हा एक उद्देश आहे. मित्रांनो, येणाऱ्या सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच ते आठ वाजे दरम्यान ही मॅरेथॉन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ गेट पासून सुरू होईल ते विद्यापीठाच्या लेणीपर्यंत हे अंतर असेल. हे अंतर तीन ते पाच किलोमीटर दरम्यान राहील. सहभाग घेतल्यानंतर तुम्हाला आयोजकातर्फे मिळणार आहे चांगल्या प्रकारचा टी शर्ट तसेच प्रत्येक सहभाग्यास मेडल. आपणास जर रन अँड वॉक मॅरेथॉनचे रजिस्ट्रेशन करण्यास असल्यास खाली दिल्याप्रमाणे आपल्याला फीस भरावी लागेल. परंतु तुम्हाला डिस्काउंट हवे असल्यास सायकलिस्ट फाउंडेशन तर्फे तुम्हाला पुढील प्रमाणे डिस्काउंट भेटेल. मित्रांनो, तुम्हाला run and walk for homeopathy मॅरेथॉनमध्ये सहभागी करायचे असल्यास मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तुम्ही त्यावर जाऊन रजिस्ट्रेशन करू शकता. तसेच तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना कुठलाही प्रकारचा डिस्काउंट हवे असल्यास मी तुम्हाला पुढे आयोजकांचे कॉन्टॅक्ट नंबर देत आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही पूर्णपणे माहिती घेऊ शकता. मित्रांनो, आता आपण बघणार आहोत मागच्या वर्षी झालेल्या मॅरेथॉनचे काही फुटेज. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या मॅरेथॉनमध्ये सहभागी होण्यास विसरू नका. रजिस्ट्रेशन करा, सहभागी व्हा.